नवीन कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 8 एप्रिल 2025 रोजी रात्री 10 वाजता Nagpur Jabalpur Highway वर आवंडी गावाजवळ हृदयद्रावक घटना घडलेली आहे. मनीष रामदास उईके या ट्रक चालकानं निष्काळजीपणे वाहन चालवत रस्त्याच्या डिव्हायडरवर ट्रकनं जोरदार धडक दिली आहे. या भयानक अपघातामुळे एका मजुराचा जागीच मृत्यू झाला असून 3 गंभीर जखमी आहेत. अपघातात मृत्यू झालेल्या मजुराचं नाव हंसराज बिरुलाल इवनाते, वयवर्ष 30 असून जखमींच्या यादीत राहुल रामप्रसाद उईके वयवर्ष 20 आणि मंगेश रामदास उईके वयवर्ष 24 यांचा समावेश आहे. सर्व मजूर रामटेक तालुक्यातील देवलापार भागातील कामठी येथील रहिवासी होते. अपघातग्रस्त ट्रकमध्ये ते गिट्टी भरून आणण्यासाठी प्रवास करत होते. अचानक धडक दिल्यानंतर घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. स्थानिक नागरिकांनी त्वरित बचाव कार्य करत जखमींना मदत केली. यावेळी अपघाताची माहिती देणारे संदीप सुखदास उईके यांनी पोलिसांना तात्काळ कळवलंय. पोलीस घटनास्थळी पोहोचले. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, तर मृतक हंसराज यांना उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. या भयानक अपघाताची मुख्य जबाबदारी ट्रक चालक मनीष रामदास उईके यांच्यावर असल्याचं स्पष्ट झालं असून पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. अपघातात गंभीर जखमी झालेल्या मजुरांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सूत्रांकडून कळतंय. स्थानिक नागरिकांनी या अपघाताविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली असून Nagpur Jabalpur Highway वरील सुरक्षिततेसंदर्भातील प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.